Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
घरफोडी चोरी करणाऱ्या चोराला राजारामपुरी पोलिसांनी केलं जेरबंद. 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी राजारामपुरीमध्ये दोन ठिकाणी चोरी झाली होती. चोराने प्रमोद शिंदे यांच्या रिलायबल डायग्नोस्टिक सेल्स व सर्व्हिसेस या दुकानात, शिल्पजा कनगुटकर यांच्या मानसिंग रेसिडेन्सीमधील बंद फ्लॅट या दोन ठिकाणी चोरी केली. फिर्यादी प्रसाद शिंदे यांनी याबद्दल राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. चोरीचा समांतर तपास करत असताना पोलिसांना ही चोरी यश दीपक बर्गे, वयवर्ष 19, राहणार मानसिंग रेसिडेन्सी, राजारामपुरी, पाचवी गल्ली, कोल्हापूर यांनी केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकानं यश बर्गे याला अटक केली असता त्यांनी चोरी केल्याचं कबूल केलं. पोलिसांनी त्याच्याकडून 1,30,000 रुपये रोख रक्कम व चोरी पैशातून खरेदी केलेली 40,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, विशाल शिरगावकर, सुरेश काळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.